Women's O D I World Cup twenty twenty five मध्ये एक प्रिडिक्टेबल पण पॉवरफुल मोमेंट समोर आला, तो म्हणजे ऑस्ट्रेलियाचा डॉमिनन्स. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. Defending Champions ऑस्ट्रेलियाने सेमीफायनलमध्ये आपली जागा ऑफिशियली सिक्युअर केली आहे. आणि जरी हे अचीवमेंट रुटीन वाटलं तरी त्यांच्या मागची कन्सिस्टन्सी, कंट्रोल आणि कंपोजर एकदम ब्लॉकबस्टर होतं. सुरुवातीपासून सगळ्यांना कळत होतं की ऑस्ट्रेलियाला थांबवणे एक टफ चॅलेंज असणार आहे. टीमचा बॅलन्स बघितला तर Alyssa Healy, Beth Mooney, Phoebe Litchfield, Tahlia McGrath, Ash Gardner, प्रत्येक प्लेअर एक मॅच विनर आहे. पहिल्या मॅच पासून जे मोमेंटम त्यांनी घेऊन सुरुवात केली ते इतकं स्ट्रॉंग होतं की दुसऱ्या टीम्सने फक्त डॅमेज कंट्रोल करायचा प्रयत्न केला. अलिसा हिलीचा फॉर्म या टुर्नामेंटचा हायलाइट ठरत आहे. तिची अटॅकिंग स्टार्ट, इंटेंट आणि लीडरशिपने टीमला क्लॅरिटी दिली. लिचफिल्डची मेचॉरिटी, गार्डनर आणि तालिया मग्राचं एक्सेलरेशन, हे बॅटिंग युनिट एकदम वेल ऑइल्ड मशीन सारखं आहे. पण ऑस्ट्रेलियाची स्ट्रेंथ फक्त बॅटिंगमध्ये नाही, या टीमच्या बॉलिंग अटॅकमध्ये इक्वली डेंजरस आहे. मेगन शूटचा न्यू बॉल स्विंग, किम गार्थचं डिसिप्लिन, एनेबल सदरलँड आणि तालिया मग्राचं सीम मोमेंट, गार्डनरचं इम्पॅक्टफुल स्पेल आणि अलाना किंगचं स्पिन मॅजिक, या सगळ्याने ऑस्ट्रेलियाला एक कम्प्लीट बॉलिंग युनिट बनवलं आहे. आणि ज्या मॅचने सेमीफायनल स्पॉट लॉक केले त्यात ऑस्ट्रेलिया बॉलर्सनी बांगलादेशला one ninety eight for nine पर्यंतच ठेवलं. एक्स्ट्राज, मिसफील्ड, स्लॉपी मोमेंट्स जरी दिसले तरी रिकव्हरी एकदम टॉप नॉच होती. अलाना किंगचा टर्न, मेगन शूटचा स्विंग, बांगलादेशच्या बॅटर्सला कदाचित कधी कम्फर्ट मिळालाच नाही. पण जेव्हा ऑस्ट्रेलिया बॅटिंगला उतरली तेव्हा अलिसा हिली आणि फीबी लिचफिल्डची नो फस, नो फिअर आणि फक्त फ्लॉलेस बॅटिंग दिसली. सुरुवातीला काम, पण फरिहा तृष्णाच्या ओव्हरमध्ये लिचफिल्डने दोन बाउंड्रीज काढल्या आणि रिदम सेट झाला. पॉवर प्ले पर्यंत seventy eight runs, thirteen point five ओव्हर्समध्ये triple figures आणि ट्वेंटी फोर पॉईंट फाईव्ह ओव्हर्समध्ये one ninety eight chase without losing a wicket. हिलीचे back to back centuries, लिचफिल्डला solid half century, पण या पार्टनरशिपचा एसेन्स होता इंटेंट आणि intelligence. Singles, doubles, timing, rotation सगळं टेक्स्टबुक परफेक्ट होतं. बांगलादेशकडून मरुफा अख्तर आणि नहिदा अख्तर नसल्यामुळे बॉलिंगचा इंटेंट कमी दिसला आणि ऑस्ट्रेलियाने ते परफेक्टली एक्सप्लॉइट केलं. या विजयाने ऑस्ट्रेलियाची सेमीफायनल सीट लॉक केली. पण या विजयाच्या मागे एक डीप मेसेज आहे की ही टीम फक्त विजय नाही, प्रोफेशनलिझमचं सिम्बॉल आहे. प्रत्येक मॅचला एक प्लॅन, एक विजन आणि फ्लॉलेस एक्झिक्युशन दिसतं. त्यांचा वर्ल्ड कप रेकॉर्ड बघितला तर दिसतं की consistency is not an accident. या टीमचं कल्चर, प्रिपरेशन आणि प्लेअर मेंटॅलिटी सगळं एकच मिशनवर आहे, to be the best in every single game. आता सेमीफायनल्समध्ये ऑस्ट्रेलियाला कोण चॅलेंज करणार? इंडिया, इंग्लंड, साऊथ आफ्रिका. सगळ्यांना असं वाटतं की we can beat them, पण पेपरवर, परफॉर्मन्सवर आणि माइंडसेटवर ऑस्ट्रेलिया अजून पण टॉप नॉच आहे. अलिसा हिलीची कॅप्टन्सी, ॲश गार्डनर आणि तालिया मग्राचा game changing flair, Megan Schutt आणि किम गार्थची परफेक्ट लाईन आणि लेंथ, हा मिक्स वर्ल्ड क्रिकेटमध्ये एकदम युनिक आहे. आता सेमीफायनल्सला ऑस्ट्रेलियाचा कॉन्फिडन्स स्काय हाय आहे, पण क्रिकेट हा अनप्रेडिक्टेबल गेम आहे. काहीही होऊ शकतं. एक ओव्हर, एक विकेट, एक मोमेंट कहाणी बदलू शकते.
पण आजचा सिनॅरिओ एकच गोष्ट सांगते की Women's O D I World Cup twenty twenty five मध्ये ऑस्ट्रेलियाचा डॉमिनन्स कंटिन्यू होतोय आणि हे डिफेंडिंग चॅम्पियन्स ही ट्रॉफी सोडणार तर नाही आहेत. सो तुम्हाला काय वाटतं, कोणती टीम ऑस्ट्रेलियाला थांबवू शकते, हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.